माळरानात वीस गुंठ्यात तीस टनाचा ऊस उतारा. पेरनोली येथील एकनाथ जोशीलकर यांचा आदर्श. मुख्यतः भाताची शेती असलेल्या पेरनोली तालुका आजरा येथे एका सदतीस वर्षीय तरुणाने माळरानात ऊस शेती करून वीस गुंठ्यात तीस टनाचा उतारा पाडून आदर्श निर्माण केला. एकनाथ दिनकर जोशीलकर यांनी नोकरीला फाटा देत घरची शेती सांभाळत हा ऊस शेतीचा प्रयोग केला.
आजरा तालुक्यातील पेरणोली भागात मुख्यतः शेतकरी भात शेतीच करतात. या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने मुख्यतः भात हेच इथले प्रमुख पीक आहे. मात्र याला बगल देत एकनाथ जोशीलकर यांनी आपल्या वीस गुंठे क्षेत्रात ऊस लागण करण्याचे ठरवले. त्यानुसार त्यांनी शेतात साडेतीन फुटी सरी सोडून डिसेंबरमध्ये ब्याण्णव ऑब्लिक त्र्याण्णव जातीच्या ऊसाची लागण केली. स्वतःचा बोरवेल असल्याने त्यांनी ऊस शेतीला पाटाद्वारे पाण्याची व्यवस्था केली. लागणीपूर्वी शेतात त्यांनी चार ट्रॉली शेणखत सोडलं होतं. तसेच लागणीनंतर आळवणी व दोन वेळा फवारणी केली. ऊसाला आजरा संघाचे मिश्र खत त्यांनी टाकलं होतं. वेळोवेळी गोविंद विष्णू केरकर व पांडुरंग शंकर जोशीलकर यांचे त्यांना सहकार्य लाभले. बारा महिन्यानंतर डिसेंबरमध्ये आजरा कारखान्याची त्यांच्या ऊसाला तोड आली. बारा महिन्यात त्यांचा ऊस अठ्ठावीस ते एकोणतीस कांड्यांचा झाला होता. एका ऊसाचं वजन अंदाजे अडीच ते पावणे तीन किलो भरत होतं. त्यांनी प्रथमच केलेल्या वीस गुंठे ऊस क्षेत्रात तीस टनाचा उतारा त्यांना मिळाला. यापुढेही आणखीन जास्त उतारा काढण्याचा त्यांचा मानस आहे. यात त्यांची पत्नी संयोगिता जोशीलकर यांचेही श्रेय मिळाल्याचे ते आवर्जून सांगतात. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, पेरनोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.